हे बघा, मटकी मसाला बनवायचा चालू आहे. काय नाही, कांदा, टमाटो आणि आपल्याला का दुसरं काय टाकलंय, कांदा, टमाटो आणि मटकी, थोडे गरम मसाला एक चमचा, एक चमचा मीठ, अडीच चमचा चटणी, हळद थोडीशी टाकली चिमूटभर, आणि धनापूड एक चमचा, जिरं थोडंसं टाकलं तर नावापुरतं, बस एवढंच टाकले. बघा एक जीव झाला आहे, त्यात थोडंसं आता पाणी ओतून घ्यायचं, चांगले भाजून घेतले एक जीव करून. टमाटो पण शिजला आहे आता बऱ्यापैकी. चल
पेट्रोल डिझेल पेट्रोल डिझेल जर भरलत ना वर्षभर तर तुम्हाला गिफ्ट आहेत कंपनीकडनं.
हा हम्म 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 हम्म. आमच्यानं कार्ड चालू केलं हे.
झाला डोळ्याला जाऊन उभा राहणार.
Eight eight double five
Double five.
साडेबारा वाजले तर बघा, जेवायला आता घेतोय. सकाळची बनवलेली मटकीची भाजी आहे बघा, दिसली मटकीची भाजी तिथे सातारमध्येच बनवलेली. काय नीट दिसतंय का तर का नाही ठाऊक नाही. आता दिसतंय, वाटल्यामुळे दिसत नव्हतं. रात्रीच्या साडेबारा वाजले त्या. आता जेवतोय, जेवतो, आराम करतो. सकाळ सहा सात वाजता आपलं सात वाजता जाग आली, उठायचं, काढायची गाडी आपली, निघायचं. रे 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 रे. काय तर उद्या किती रनिंग होतात, पाचशे किलोमीटर अजून राहिले इथून पुढं. काय सीटची गलती, आपण काय करायचं. तर मित्रांनो या जेवायला. इकडे या भागात, कर्नाटक भागात मकाचं पीक जास्त घेतलं जातं बघा मित्रांनो. हे बघा मका, सरस मकाचे प्लॉटचे प्लॉट किती लांब दिसतोय बघा मका. इकडे बघा सोयाबीन का काय, सोयाबीनच आहे बहुतेक, सोयाबीन लावले बघा दिसतंय. इकडे बघा मका, मका शिवाय पिकं नाही तिकडं. हे सोयाबीन काय करायचं, सोयाबीन किंवा मूग असं राहायचं. हे मोठ्याच्या मोठं भल्ला मोठं प्लॉट, यांच्या जमिनी लांबड्या मला लय पसंत येते जमिनी. बघा इथं मकाचा प्लॉट रोख पडलाय त्याच्यावर ही बहुतेक ऊस तोडीवाली दिसते ती. काय पोरं पण त्यांची ट्रॅक्टरच्या दिसते, ट्रॅक्टरच्या पलीकडे विजापूर भागातली दिसते ती. थांबली ते इथं चित्रदुर्गेला. कुठे चालली ती काय माहिती. पवनचक्की चित्रदुर्गेची सगळं पवनचक्कीच आहे ते इकडून. जिकडं नजर जाईल तिथपर्यंत पवनचक्कीच आहे. आता चित्रदुर्गेला आलोय, जायचं तर आंघोळ बिंघोळ करून घ्यायची, जेवण बिवण करायचं आणि निघायचं. मग झोप नाहीच झाली तशी, एक वाजले रात्री झोपायला. सकाळ उठवलं वॉचमॅन हरामी सहा साडेसहा नंतरच उठवायला लागलं. उठवून दे म्हणलं मग आता काय करावं. चार पाच तास झोप झाली, म्हणलं चला जाऊया, फ्रेश बिश झालो, चला म्हणलं निघूया आता, जाऊया आता आंघोळ बिंघोळ करून घेऊया. हौदावरती राजस्थानी हॉटेल आहे का इकडं पार्किंगला गाड्या लागल्या, मागं पण गाडी लागली. इकडं हायवे, काय हायवे वाहतोय बाजू. चाललेली गाडी आहे ती बेंगलोरला चालली, तिकडून येणारी गाडी दिसते ती मुंबई पुणे किंवा सोलापूर या साईडला जाते, पूर्ण सोलापूरला जायला टर्न आहे. ठीक आहे मित्रांनो, ही बघा सुपारीची बाग आहे, कशी दिसते बघा बघा. खाली तणकट आहे पण काढतील ती तणकट, नाही तर तसंच ठेवतील, औषध मारतील. हे बघा इकडं सूर्यफुलाची शेती आहे, दिसलं का सूर्यफुल कसं आहे बघा, आहे का त्या डोंगराकडे पण सूर्यफुलाची शेती. काय ते पुढे दिसते का नाही, झूम केलंय त्यामुळे बोट येते. तेव्हा ते पुढे डोंगराच्या पायथ्याला दिसतंय बघा, ती पण सूर्यफुलाची शेती आहे. इथं पण सूर्यफुलाची शेती आहे. चिल्लर मशीनचा आवाज लय मारते हो काय, चिल्लर मशीन काय ते चिम चिल्लर मशीन लय आवाज मारते. चला आपण मजलंय जाऊन याच. <laughs> क्या है सब्जी में?
हाँ, क्या
हम्म? सब्जी में क्या है?
भिंडी है, टमाटर है, दाल है, रायता है, टमाटर है,
पालक बिलक कुछ नहीं?
दाल पालक
दाल पालक दे दो.
ये दाल है, पालक.
पालक ते बघतोय. पंपाचं ऑफिस आहे बघा, बंगला नाही कुठला. काय कसं बनवलं वर सोलार बनवलं, बंगल्यासारखं एक नाही सिस्टम बघा. ते एच पीचं जर काढलं तर काय बंगला वाटतोय का बघा, कसं बनवलं बघा. फार हे बघा कशी बसली वर बसली कशी अंडा तमिळनाडूवरून आलं चालेल की कोण एवढ्या गारठ्यात मग गार लागतं.
नमस्कार मित्रांनो, अत्तीपल्लीला पोचलोय बघा बेंगलोरला. तर रात्री आलो पाटोपाट, तर जाऊन नाश्ता बिष्टा करून आलो बाहेरनं. काही ते जेवण बनवून देत नाहीत गाडीत. गॅस बी जमा केला गेटावरच. तर आता जाऊन आलो बाहेर नाश्ता करून. एवढं क्वालिटी काय एवढी काही हाय बरी, डोसा एक खाल्ला, एवढी काही खास नाही, जशी आपल्याला पाहिजे तशी नाही. चालायचं, काढायचं आणखी एक दिवस. आपल्याला कायमचं थोडी राहायचं इथं. संध्याकाळ होईल खाली, संध्याकाळी एकदा घेऊन यायचं, विषय क्लोज. सध्या बाहेर गेलेलं आपलं बनवायचं आपलं रेग्युलर शेड्यूल. संध्याकाळ घालायचं तिथं वाटा पिटाचं काहीतरी. माझा विचार आहे वाटाणा बनवायचा उद्याच्याला. श्रावण पडला बी अजून चालते. ठीक आहे मित्रांनो, भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू तरी पण.